शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजू शेट्टी यांच्या उपस्थितीत धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
सर्वसामान्य असंघटित मजुरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. जवळपास तीस लाख लोकांचा रोजगार जे बंदरावरून कांद्याची निर्यात होत होती, ते पॅकिंग करणारे असतील, हमाल असतील, क्लीनर असतील, ड्राय ड्रायव्हर असतील, या सगळ्यांचा हिशेब केला तर तीस लाख लोकांचा रोजगार गेला आणि शेतकऱ्याचं जवळपास चौदाशे कोटी रुपयाचं नुकसान झालं आहे. हा निर्णय कशासाठी सरकारनं घेतला, कुणासाठी घेतला, या प्रश्नाचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. तीच अवस्था दुष्काळ जाहीर केली महाराष्ट्र सरकारनं, परंतु कर्जाचा पुनर्गठनाचे आदेश नाहीत. त्याचबरोबर पीक विमा कंपन्यांना अग्रिम रक्कम देण्याचा आदेश नाहीत. खरं तर दुष्काळ जाहीर केला म्हटल्यानंतर सगळी संरक्षित रक्कम द्यायचा आदेश द्यायला पाहिजे होता. विमा कंपन्या शेतकऱ्याला दारात उभा करायला तयार नाही. आणि मग या सरकारच्या या सगळ्या धोरणामुळं एवढंच नव्हे तर पाम तेलाच्या आयातीवरचा कर पाच टक्क्यांना कमी केल्यामुळं सोयाबीनचे भाव धडाधड कोसळले. चोवीस वर्षापूर्वी जो सोयाबीनचा भाव होता तो आता त्या लेवलला आला, पण चोवीस वर्षापूर्वी एक डे डी ए पीची गोणी साडेतीनशे रुपयाला येत होती, जी आज सोळाशे रुपयाला घ्यावी लागते. उत्पादन खर्च प्रचंड वाढला, पण वीस पंचवीस वर्षापूर्वीचा भाव आज सोयाबीनला मिळायला लागला. कापूस कारण नसताना आयात केला आणि कापसाचे भाव पडले. या सगळ्याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांच्या आत्महत्या गेल्या सहा महिन्यामध्ये अडीच टक्क्यांनी वाढलेल्या आहेत. याला जबाबदार सरकार आहे. आणि म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये बड्या उद्योगपतींची कर्ज अकरा लाख कोटी रुपयाची राईट ऑफ केली आणि ज्या शेतकऱ्यांच्या बद्दल सातत्य म्हणजे आज या केंद्र आणि राज्य सरकारच्या हाताला शेतकऱ्याचं रक्त लागलंय असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आमच्या शेतकऱ्याच्या रक्ताने यांचे हात बरबटलेले आहेत, पण अजूनही ते वटणीवर किंवा बाणावर यायला तयार नाही. अजूनही त्यांच्या डोक्यातनं राजकारणाचे किडे गेलेले नाहीत. दुसऱ्याचा पक्ष फोडायचा, अश्लील भाषेमध्ये एकमेकावर टीका टिप्पणी करायची, एकमेकाला शिव्या द्यायचं, यातच सगळे गुंतून पडलेले आहेत. शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे कुणाचंच ध्यान नाही.
हे कमी होतं म्हणून की काय, मगाशी वकील साहेबांनी उल्लेख केला, दोनशे त्रेसष्ट रुपयाला मिळणाऱ्या युरियाचं पोतं आताही दोनशे त्रेसष्ट लाच मिळतंय, पण त्यात पाच किलो युरिया कमी केलेला आहे. आधी युरियाचं पोतं होतं पन्नास किलोचं, मग केलं पंचेचाळीस किलोचं, आता केलं चाळीस किलो, किंमत दोनशे त्रेसष्ट. म्हणजे कशी फसवणूक कशी फसवणूक होते बघा. आणि वर काय म्हणतात, आम्ही पोत्याची किंमत कुठं कमी केल्या, पण पोत्यातला युरिया कमी केला की पाच किलो. रासायनिक खताच्या किमतीत चाळीस टक्क्यांनी वाढ प्रस्तावित आहे.